सर्व शिक्षकांना माझा सस्नेह नमस्कार. इयत्ता पाचवीच्या गणित विषयाअंतर्गत निपुण महाराष्ट्र 0 ते 4 संख्यांची बेरीज. खरं तर 0 ते 50 या संख्यांची ओळख, त्यांचा सराव, दृढीकरण झाल्यानंतर पुढची प्रक्रिया येते संख्यांची बेरीज. या अंतर्गत पहिली प्रक्रिया आहे बेरीज. या क्रियेमध्ये बेरीज म्हणजे मिळवणे, एकत्र करणे, जोडणे. ही संकल्पना स्पष्ट केल्यानंतर आपण विविध मूर्त वस्तूंचा वापर करून त्यांना बेरीज समजावून सांगणार आहोत. आता हे पाहूया, ही आहेत 3 केळी. मोजूया, 1 2 3. यात मी आणखीन एक केळ मिळवली. आता किती झाली मोजूया, 1 2 3 4. बरोबर, 1 अधिक 3 बरोबर 4 केळी. आणखीन एका उदाहरणाद्वारे आपण समजून घेऊया. तुमच्याकडे आहेत 2 टोमॅटो. तुमच्या मित्राने तुम्हाला आणखी 2 टोमॅटो दिले. आता किती झाले पाहूया, 2 अधिक 2. चला मोजूया, 1 2 3 आणि 4. मोजताना आपण सुरुवातीपासून सुरुवात करूया, 1 2 3 आणि 4. शाबास. म्हणजे मिळवणे, बेरीज ही संकल्पना तुम्हाला आणखी समजली असेल. आता हे पाहूया, या कागदाला मी एक चिमटा लावलेला आहे. यानंतर मी आणखीन एक चिमटा घेते आणि या कागदाला लावते. आता किती चिमटे झाले पहा, 1 2. बरोबर, म्हणजे 1 अधिक 1 बरोबर 2. अशा पद्धतीने विविध मूर्त वस्तूंचा वापर करून आपण बेरीज ही संकल्पना दृढ करू शकतो. आणखीन बघूया, 0 अधिक 4. 0 म्हणजे काहीच नाही, ही ओळख आपण विद्यार्थ्यांना दिलेली आहे. 0 म्हणजे काहीच नाही. आता बघा, हे माझ्याकडे 4 पेन आहेत. मोजूया, 1 2 3 4. 4 मध्ये 0 मिळवले. 0 म्हणजे काहीच नाही. म्हणजे माझ्याकडे आता किती झाले, 1 2 3 आणि 4. बरोबर, 4 अधिक 0 बरोबर 4. आणखीन एक उदाहरण घेऊया. हे माझ्याकडे 3 कंगवे आहेत. मोजूया आपण, 1 2 आणि 3. या 3 मध्ये हा एक कंगवा मिळवला. आता किती झाले चला मोजूया, 1 2 3 4. म्हणजे 3 अधिक 1 बरोबर 4. वारंवार सराव आणि उजळणीनंतर आपण ह्या संकल्पना दृढ केलेल्या आहेत. आता आपण विद्यार्थ्यांना याची मांडणी सुद्धा सांगणार आहोत. या बेरजेची मांडणी उभ्या पद्धतीने होते. पहा, 1 अधिक 1 बरोबर 2. एक चेंडू 1, आणखीन एक चेंडू 1 आणि 1 किती झाले 2 चेंडू, 1 2. ही आहे उभी मांडणी. याच उदाहरणांची आणखी आपल्याला आडवी मांडणी सुद्धा करता येते. चला पाहूया आडवी मांडणी.
तेच उदाहरण, 1 अधिक 1 बरोबर 2. ही आहे आडवी मांडणी. असाच आणखी आपण सराव घेतल्यानंतर विद्यार्थ्यांना आडव्या मांडणीची गणित देता येतात. पहा, 2 अधिक 2 बरोबर 4. 2 अधिक 2 उत्तर आले 4. आणखीन एक सरावाचं उदाहरण पाहूया. 3 अधिक 0 बरोबर 3. आणखीन एक उदाहरण पाहूया. 1 अधिक 3 बरोबर 4. अशा प्रकारे विविध वस्तूंद्वारे आपण ही मांडणी आणि बेरीज समजावून सांगू शकतो आणि पुढचा स्तर गाठू शकतो. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.